Maharashtra नगर परिषद निवडणूक 2026 यानिमित्त होत असलेल्या धाराशिव नगरपालिका नगराध्यक्ष पदाकरिता सौमती ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे OBC प्रवर्गातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक असून महायुतीचा एक कार्यकर्ता या नात्याने मी आपणाकडे सदरील उमेदवारीसाठी मागणी करत आहे. सदरील उमेदवाराचा संपूर्ण कामाची माहिती तसेच आपल्या नेतृत्व पक्षाच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत सामाजिक कार्यात प्रयत्नशील राहिलेलो आहे. तसेच अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्याचप्रमाणे मी सन 2010-11च्या नगर परिषद निवडणुकीमध्ये धाराशिव नगर परिषदेसाठी नगरसेवक म्हणून ॲडव्होकेट विशाल साखरे हे अपक्ष निवडून आलेलो होतो. तसेच मी पाणी पुरवठा सभापती, बांधकाम सभापती या पदांवरती काम देखील केलेले आहे. तसेच ॲडव्होकेट विशाल साखरे हे व्यवसायाने विधिज्ञ असून त्यांचा 19 वर्षांचा वकिलीचा अनुभव आहे व जवळपास धाराशिव, बीड, लातूर, सोलापूर, पुणे व महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांच्या न्यायालयात काम केलेले आहे. त्याचप्रमाणे माझे शिक्षण BSL LLM असून स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या धाराशिव येथील रामकृष्ण परमहंस महाविद्यालय येथील विधी महाविद्यालयामध्ये मी जवळपास 10 वर्ष प्राध्यापक म्हणून कार्यरत राहिलेलो आहे. त्याचप्रमाणे माझी पत्नी सौ मंजुषा विशाल साखरे या देखील उच्च शिक्षित असून त्यांचे शिक्षण MSc biotechnology, B.Ed, LLB, LLM असे झालेले असून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा उपविद्यापीठ धाराशिव येथे बायोटेक्नॉलॉजी विभागात प्राध्यापक म्हणून काम पाहिले आहे. सध्या धाराशिव न्यायालयात वकील म्हणून ते कार्यरत आहेत. तसेच त्यांनी सामाजिक क्षेत्रात विविध महिलांचे ग्रुप स्थापन करून महिलांना सर्व क्षेत्रात अग्रेसर करण्याचे कार्य केले आहे. तसेच महिलांसाठी कार्यशाळा, विविध सांस्कृतिक उपक्रम, महिलांना व्यावसायिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम तसेच कोरोनाग्रस्त परिस्थितीमध्ये सर्व सामाजिक व धर्मनिरपेक्षता बाळगून सर्वसामान्यांसाठी 5 लाख रुपयांच्या किट वाटप करण्यात आलेल्या आहेत. तसेच ॲडव्होकेट विशाल साखरे हे नगरसेवक असताना प्रभागामध्ये विविध योजना व कामे केलेली आहेत. समता नगर भागात 60 लक्ष निधीचे काम करून लोकांचे महत्त्वाचे प्रश्न सोडवले आहे व आपल्या महायुतीच्या नेतृत्वाच्या माध्यमातून लोकहितासाठी मदतीचा एक हात पुढे केला आहे व आपल्या नेतृत्वात अजून सामाजिक कार्य करण्याची इच्छा मनात अजून कायम आहे. धाराशिव नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट सौ मंजुषा विशाल साखरे यांना मतदार यांचा आशीर्वाद मिळावा हीच नम्र विनंती राहील. धन्यवाद.
नमस्कार धाराशिवकर, मी ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या पक्षातर्फे मी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. माझं पूर्ण शिक्षणही धाराशिवमध्येच झालेलं आहे. माझा जन्म धाराशिव माझी जन्मभूमी आहे. मला धाराशिव शहराची पूर्ण भौगोलिकता माहिती आहे. जवळपास उत्तर दक्षिण पाहिलं तर MIDC ते ITIपर्यंतची पूर्ण प्रभागाची माहिती आहे. तसेच पूर्व पश्चिम पाहिलं तर उस्मानपुरा, सांजा चौक, सांजा सबस्टेशन असेल, उस्मानपुरा असेल, पोद्दार शाळा असेल, तिथपासून ते पश्चिमेपर्यंत आपलं लेण्या असतील. पूर्व पश्चिम पाहिलं तर पूर्वेला सांजा सबस्टेशन असेल, पुढे उस्मानपुरा असेल, इकडं जनाई मंगल कार्यालयाच्या अलीकडची आपली हद्द आहे तिथपासून वरोडा रोड, तिथपासून आपले पश्चिमेकडे पाहिले तर पश्चिमेकडे लेण्या असतील, TPS असेल, TPS school असेल किंवा कपिलधारा असेल, दर्गा असेल, हे पूर्ण शहराची मला माहिती आहे, पूर्ण प्रभागाची माहिती आहे. त्या प्रभागामधले आपले प्रश्न काय आहेत, नाल्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा आरोग्याचे प्रश्न असतील, ह्या सर्व प्रश्नाची मला माहिती आहे. मी एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये मधूनच असल्यामुळे मला ह्या प्रश्नांची जाणीवही आहे आणि ते सुधारण्याची एक इच्छाही आहे, आसही आहे. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी मी आज नगराध्यक्षपदासाठी उभा राहिलेली आहे. मी एक शिक्षिकाही आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, लहान मुलांचे प्रश्न असतील, तरुणाईचे प्रश्न असतील, ह्या सर्व प्रश्नांची माहिती आहे. त्या प्रश्न सोडवण्यासाठीही मी प्रयत्न करेन. आपल्या धाराशिव शहरामध्ये मार्केट असेल किंवा नेहरू चौक असेल किंवा इतर ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी असतील, त्या बाग असेल, उद्यानं असतील, तर त्या ठिकाणी व्यवस्थितता नाही आहे. त्या ठिकाणी सार्वजनिक टॉयलेटची व्यवस्था नाही आहे महिलांसाठी, ते त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आहेत महिलांसाठी. तर त्या महिलांच्या प्रॉब्लेमही सॉल्व्ह करण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि मी वकील असल्यामुळे जे सामाजिक प्रश्न असतात आपले, सामाजिक प्रश्नाचीही मला जाणीव आहे. त्या सामाजिक प्रश्न सोडवण्याचाही मी प्रयत्न करेन. महिलांसाठी प्रत्येक प्रभागामध्ये आपण एक महिला निवारण केंद्र म्हणून आपण चालू करणार आहेत. तर ही जी माझी स्वप्न आहेत, ही स्वप्न पुरी करण्यासाठी आपलं सहकार्य असणं मला खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस बाहेरगावचे आपले पाहुणे येतात किंवा कोणी परिचयाच येतं, त्यावेळेस ते खरंच असं म्हणतात की हे तुमचं धाराशिव जिल्हा आहे आणि हे जिल्ह्याचं ठिकाण असं वाटत नाही तुमचं, त्याच्यापेक्षा आमच्या गावाचीही खूप चांगली सोय झालेली आहे किंवा आमचं गाव खूप विकसित आहे. त्यावेळेस मनाला जो चटका बसतो एक धाराशिवकर म्हणून, तर तो चटका पुसून काढण्यासाठी किंवा विझवण्यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करेन. आणि हीच माझी अपेक्षा आहे की आपल्या धाराशिवचा विकास झाला पाहिजे. ह्या धाराशिवचे रस्ते असतील, कचऱ्याचा प्रश्न असेल, कचरा डेपोचा प्रश्न असेल तो असेल, पाण्याचा प्रश्न असेल, नाल्यांचा प्रश्न असेल किंवा इतर कोणते सार्वजनिक प्रश्न असतील, तर ते प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी कटिबद्ध असेल. त्याच्यामुळं माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्व धाराशिवकरांच्या सहकार्याची मला गरज आहे. तर मी राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारसाहेब यांच्या पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी एक योग्य निवड आहे असं मलाही वाटतं. तर मला निवडून द्यावे आणि मी आपली सेवेत तत्पर आहे.